महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाची एक प्रमुख भूमिका आहे. अन्यायाच्या विरुद्ध लढणारा, शेतकऱ्यांच्या बाजूने, कामगारांच्या बाजूने अन्यायाला वाचा फोडणारा पक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्ष प्रसिद्ध होता. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये एक प्रमुख घटक पक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्षाने काम केलं. 1957च्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे 27 आमदार निवडून आले आणि अनेक खासदार शेतकरी कामगार पक्षाच्या तिकिटावर निवडून गेले. माझं कुटुंब, माझे वडील आनंदराव चव्हाण हे 52च्या निवडणुकीमध्ये आणि 57च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाकडून उभे होते. ते 1957मध्ये शेतकरी कामगार पक्षाचे खासदार म्हणून लोकसभेत निवडून गेले. तर माझ्यावर शेतकरी कामगार पक्षाच्या विचाराचा धडा प्रभाव पडलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे अनेक दिग्गज नेते, केशवराव धोंडगे असतील, कृष्णराव धुळप असतील, दत्ता पाटील असतील, ND Patil असतील किंवा आबासाहेब देशमुख, गणपतराव देशमुख असतील, अशा दिग्गज नेत्यांनी शेतकरी कामगार पक्षाचं काम केलं आणि शेतकरी कामगार पक्ष पश्चिम महाराष्ट्रामध्ये, अगदी मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा हा मिरवला. सातारा जिल्ह्यामध्ये माझे वडील आनंदराव चव्हाण, महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री यशवंतराव मोहिते, सोलापूरचे शंकरराव मोहिते पाटील, सोलापूरचेच तुळशीदासजी जाधव, पुण्याचे रके खाडीलकर अशा अनेक दिग्गजांनी शेतकरी कामगार पक्षाचा आणि समतेचा, न्यायाचा, फुले शाहू आंबेडकरांचा विचार तळागाळापर्यंत पोचवला. 78ला शरद पवारांनी पुलोद निर्माण केलं. त्या पुलोदमध्ये शेतकरी कामगार पक्ष एक आघाडीचा पक्ष म्हणून मंत्रिमंडळात सहभागी झाला. ND Patil, Ganpatrao Deshmukh मंत्री झाले. पुढं 99मध्ये जेव्हा काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आघाडी सरकार निर्माण झालं त्यावेळेलाही शेतकरी कामगार पक्षानं सत्तेमध्ये भाग घेतला. पण कधी सत्तेला न चिटकून राहता सामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न शेतकरी कामगार पक्षाने राज्यभर केला.